विद्यार्थी मित्रांनो, मी साईनाथ गंदीगुडे SG अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, SSC board परीक्षा 2025 जवळ येत असल्या कारणाने आज आपण इतिहास आणि राज्यशास्त्र या विषयाचा कृती पत्रिकेचा आराखडा आज आपण पाहणार आहोत. जर आपण इतिहास आणि राज्यशास्त्र या विषयाचा चांगल्या प्रकारे जर अभ्यास केला तर आपल्याला या विषयामध्ये 40 पैकी 40 गुण आपल्याला मिळवता येतात. पण या आराखड्यामध्ये इतिहास व राज्यशास्त्र असे दोन भाग केलेले आहेत. तर आज आपण इतिहास या विषयाचा आराखडा आज आपण पाहणार आहोत. तर इतिहास या विषयामध्ये 40 गुणांपैकी एकूण 28 गुणांचा समावेश आहे व राज्यशास्त्रामध्ये एकूण 12 गुणांचा समावेश आहे. तर इतिहास व राज्यशास्त्र हे दोन्ही विषय एकाच उत्तरपत्रिकेत सोडवायचे आहेत आणि 40 गुणांची कृतीपत्रिका सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाचा अवधी दिलेला आहे. तर आपल्याला प्रश्न क्रमांक आणि प्रश्न प्रकार, गुण आणि विकल्पासह गुण आज आपल्याला पाहायचा आहे. तर प्रश्न क्रमांक 1, प्रश्न पहिला अ. तर प्रश्न पहिला अ मध्ये आपल्याला प्रश्न प्रकारमध्ये दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. आता म्हणजेच काय, तर आपल्याला रिकाम्या जागा दिलेल्या असतात आणि त्या रिकाम्या जागामध्ये आपल्याला चार पर्याय दिलेले असतात. तर चार पर्यायापैकी एक पर्याय आपल्याला निवडायचा असतो. तर त्याला एकूण गुण आहेत 3 आणि विकल्पासह गुण आहेत 3. तर प्रश्न पहिला ब, आता प्रश्न पहिला ब मध्ये पुढीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखून लिहायची आहे आणि चुकीची जोडी दुरुस्त करून लिहिणे अपेक्षित नाही. तीनही उपप्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. म्हणजे हा सुद्धा प्रश्न आपल्याला 3 मार्काचा आहे. म्हणजे 3 प्रत्येकाचे आपल्याला काय दिलेलं असते, 4-4 जोड्यांचे 3 गट दिलेले असतात आणि त्या 4 जोड्यापैकी आपल्याला एक जी जोडी आहे ती चुकीची असते आणि ती आपल्याला ओळखायची आहे. याला सुद्धा गुण आहेत 3 आणि विकल्पासह गुण सुद्धा आहेत 3. प्रश्न क्रमांक 2, आता प्रश्न क्रमांक 2 अ मध्ये दिलेल्या संकल्पना चित्र पूर्ण करा. आता या प्रश्न प्रकारामध्ये संकल्पना चित्र पूर्ण करा, तक्ता पूर्ण करा, कालरेषा पूर्ण करा, तयार करा, ओघ तक्ता तयार करा, घटना कालानुक्रम योग्य ठिकाणी दर्शवा अशा कृती येतील. आता 3 कृतीपैकी कोणत्याही दोन कृती सोडवणे अनिवार्य आहे. आता हा जो प्रश्न आहे एकूण 4 गुणाचा आहे आणि विकल्पासह एकूण आहेत 6 गुण, म्हणजेच आपल्याला 3 पैकी 2 सोडवायचे आहेत.
प्रश्न क्रमांक 2 ब. आता प्रश्न क्रमांक 2 ब मध्ये आपल्याला टिपा लिहा किंवा संकल्पना स्पष्ट करा, म्हणजे 3 उपप्रश्नापैकी कोणतेही आपल्याला 2 उपप्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. तर आता ते सुद्धा गुण आहेत 4 आणि विकल्पासह गुण आहे 6, म्हणजे आपल्याला इथं सुद्धा 3 पैकी आपल्याला 2 प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे एक प्रश्न 2 मार्काला अशा प्रकारे आहे. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 मध्ये आपल्याला पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा. आता विधाने सहकारण स्पष्ट करा म्हटल्यानंतर आपल्याला त्या विधानाचा आपल्याला कारण स्पष्ट करायचं आहे. तर 4 विधानापैकी कोणतीही 2 विधाने सहकारण स्पष्ट करायचं आहे, म्हणजे आपल्याला हा जो प्रश्न आहे तो 2 गुणाचा असून त्यापैकी आपल्याला एकूण 4 प्रश्न दिलेले असतात. तर 4 प्रश्नापैकी आपल्याला सोडवायचे आहेत 2 आणि आपल्याला ऑर मधल्या सहित म्हणजे विकल्पामध्ये 2 प्रश्न आहेत. तर एकूण 4 8 पैकी आपल्याला 4 गुण मिळवायचे आहेत. त्याच्यानंतर प्रश्न चौथा. प्रश्न चौथ्यामध्ये एक उतारा दिलेला असतो, म्हणजेच दिलेल्या उतार्याचे वाचन करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. यात प्रत्येकी एका गुणाचे 2 प्रश्न आणि 2 गुणांचा एक मुक्तोत्तरी प्रश्न समाविष्ट असेल. म्हणजे एक उतारा दिलेला असतो आणि या उतार्यामध्ये खाली प्रश्न दिलेले असतात आणि उतार्यामधील उत्तरे आपल्याला शोधून लिहायचे असतात. तर यामध्ये 4 गुण आहेत आणि विकल्पामध्ये सुद्धा 4 गुण आहेत. तर आणि प्रश्न पाचवा. आता प्रश्न पाचवा मध्ये खूप मोठा प्रश्न आहे, तो आहे एकूण विकल्पासह म्हणजे 12 गुणाचा आणि आपल्याला गुण पाहिजे तिथं 6 गुण. तर पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. आता 4 उपप्रश्नापैकी 2 उपप्रश्न सोडवणे आपल्याला अपेक्षित आहे. तर त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न पडतात? एक आहे तक्त्याच्या मदतीने सविस्तर उत्तरे लिहा. नंबर 2 आहे साम्य व फरकाचे मुद्दे शोधा. नंबर 3 आहे विस्तृत निबंध वजा प्रश्नांची उत्तरे लिहा. नंबर 4 आहे चित्राचे किंवा आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे लिहा. म्हणजे अशा प्रकारे एकूण आपल्याला 6 गुणाचा हा प्रश्न आहे आणि यामध्ये सुद्धा आपल्याला विकल्पामध्ये एकूण 12 गुण आहेत. आता एकूण जर गुणांची आपण जर बेरीज केलं तर एकूण गुण आहेत इतिहास या विषयाला 28 गुण आहेत, 12 गुण राज्यशास्त्र या विषयाला आहेत आणि विकल्पासह जर आपण विचार केलं तर इतिहास या विषयाला 42 विकल्पासह गुण आहेत आणि एकूण पूर्ण पेपर आहे विकल्पासह 60 गुणाचा आणि आपल्याला घ्यायचे आहेत 40 पैकी 40 मार्क. तर विद्यार्थी मित्रांनो, असा जर आपण प्रश्नपत्रिकेचा आराखडा जर समजून घेतलो तर आपल्याला अभ्यास करण्याच्या दृष्टीने खूप सोपे जाईल. यानंतरचा व्हिडिओ आपण राज्यशास्त्राचा पाहणार आहोत.